प्रकारचा माल हा बदला आहे ना? हां, एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट.
ए लेबल नीली होती.
बघू लेवल. आज किती कॅरेट आणले होते?
सदोतीस.
काय भाव गेली?
नऊ हजार सहाशे.
नऊ हजार सहाशे. म्हणजे चारशे किती?
हम्म?
चारशे किती रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. पॅलेटियन का हो दादा?
हा.
पॅलेटियन व्हेरायटी चार. ओके. तुमचं गाव कोणतं?
वडाळी भुई.
हा, तालुका?
वडाळी भुई, चांदवड.
धन्यवाद. ही कोणती व्हेरायटी आहे?
हे पॅलेंडे वाला टी.
आज किती कॅरेट आणले होते?
आज एकतीस कॅरेट आहे.
दहा हजार पाचशेला वीस कॅरेट नाही का? हे सव्वा पाचशे गेली. याच्यावरती पण भाव आहे का?
याच्यावरती काय दिसला नाही असेल, पण ते दहा पाच रुपये.
धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
निमगाव शिंदे.
सिन्नरकर का? धन्यवाद. पॅलेटियन म्हटले ना?
पॅलेडे.
सव्वा पाचशे रुपये कॅरेट. धन्यवाद दादा, चांगले गेले. अशा प्रकारची मिरची पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची पाचशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट, फोर एटी फाईव्ह, पाचशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. अकरा हजार सातशेला वीस कॅरेट, पाचशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. नाही, बलराम मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता. थोडा डेट जुना झाला, म्हणजे माल जुना झाला का बाबा? दोनशे दहा रुपये कॅरेट. किती कॅरेट आणले होते आज?
हा.
आज किती कॅरेट आणले?
वीस.
दोनशे दहा रुपये गेले नाही काही?
हा, वीस.
धन्यवाद बाबा. दोनशे दहा रुपये कॅरेट बलराम मिरची. सहाशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सिक्स सेवन फाईव्ह, सहाशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. अशा प्रकारचा बदला माल गेलेला आहे, सहाशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट, सहाशे पंच्याहत्तर. दादा कोणती व्हेरायटी? अकराशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अकराशे, शाईन व्हेरायटी. तुम्ही सोबत आहात का त्यांच्या? अक अकराशे रुपये कॅरेट शाईन काकडी. अकरा हजार पाचशेला दहा कॅरेट,
याचे चौदाशे. हे आहे का रे तू? आहे का?
साडे अकराशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी साडे अकराशे रुपये कॅरेट,
चौदाशे आहे का तू? सोळाशे आहे का?
साडे अकराशे. तेराशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. तेराशे वीस.
तेराशे वीस. सहा हजार दोनशेला चार कॅरेट. दादा, व्हेरायटी कोणती?
सागर सागर.
चांगला भाव गेले.
हा, पण आता थंडीमुळे माल निघत नाही.
पंधराशे पन्नास रुपये कॅरेट, चार कॅरेट. एकदम भारी. तुमचं गाव कोणतं?
वडगाव पिनवा.
सिन्नरकर. सातशे तीस, सातशे तीस रुपये कॅरेट. अशा प्रकारची चायना काकडी पाहू शकता मित्रांनो. आज किती कॅरेट आणले होते?
दहा
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
जुडगाव, नाशिक.
तालुका? तुमचं नाव काय, गाव काय? नाव नाव सांग.
प्रकाश गायकर.
गायकर भाऊ, धन्यवाद. सातशे तीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. चायना काकडी. व्हेरायटी सांगू शकता?
चायना जुडसन.
दुडसन. धन्यवाद. सातशे दोनशे सहासष्ट रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके पंधरा किलो वजन, टू सिक्स सिक्स, दोनशे सहासष्ट रुपये कॅरेट गिलके. हे गेलं साडेतीनशे, साडेतीनशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे पन्नास रुपये कॅरेट, पंधरा किलो वजन. चांगले हा. आणि हे गेले तीनशे एकोणऐंशी, थ्री थ्री सेवन नाईन, तीनशे एकोणऐंशी रुपये कॅरेट गिलके. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो, जळगाव वांगे. बाबा नमस्कार, किती वांगे आणले होते आज जळगाव भरता?
पंधरा
काय भाव गेला आज?
दोनशे चाळीस.
दोनशे चाळीस रुपये कॅरेट.
हा, नाही नाही, वजन नाही.
आणि कॅरेटचं वजन एक अंदाज बारा तेरा किलो,
हा, त्या
तेरा किलोपर्यंत ना? धन्यवाद. दोनशे चाळीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता जळगाव भरता मित्रांनो. ओके, एकदम भारी, एकदम सगळं. थोडी लहान साईज असल्यामुळं मित्रांनो एकशे एक्केचाळीस रुपये कॅरेट. साईज लहान असल्यामुळं अशा प्रकारचा भाव मिळाला, एकशे एक्केचाळीस रुपये कॅरेट. दोनशे रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा बारटोक वांगा पाहू शकता, बारा किलो वजन, दोनशे रुपये कॅरेट, दोनशे रुपये कॅरेट. बारा तेरा किलो वजन मित्रांनो, बारटोक वांगे दोनशे त्रेपन्न रुपये कॅरेट, टू फाईव्ह थ्री. अशा प्रकारचा माल गेला लिलावावर दोनशे त्रेपन्न रुपये कॅरेट बारटोक वांगे.
तीन हजार दहा.
किती कॅरेट? दहा. म्हणजे तीनशे एक रुपये कॅरेट, तीनशे एक रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. बारा टोक वांगे. तुमचं गाव कोणतं?
भयाळे.
चांदवड. तीनशे एक रुपये कॅरेट. अठ्ठ्याहत्तर रुपये कॅरेट, सेवन्टी एट, अठ्ठ्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. बारा किलो वजन, अठ्ठ्याहत्तर रुपये कॅरेट, सेवन्टी एट,
आपल्याला
बारा किलो वजन. एकशे तीस रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचे लांबडी वांगे पाहू शकता. वन थ्री झिरो, एकशे तीस रुपये कॅरेट, एकशे तीस रुपये कॅरेट, बारा किलो वजन. लांबडी वांगे का?
हा लांब.
आज किती कॅरेट आणले होते?
सत्तावन्न.
काय भाव गेला? दोनशे तीस.
दोनशे तीस.
चांगलं गेलं. संपदा का कमांडर?
कमांडर.
धन्यवाद दादा. दोनशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे एकदम भारी माल आहे, चांगला आहे. मग दोनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेघना वांगे टू फोर झिरो, दोनशे चाळीस रुपये कॅरेट, दोनशे चाळीस रुपये कॅरेट, पंधरा किलो वजन. तीनशे सत्तर रुपये कॅरेट. एकदम भारी गेला, एकदम भारी गेला. चांगला भाव गेला आज, बरा गेला बाकीच्यापेक्षा. तीनशे सत्तर ना, तीनशे सत्तर. मेघना वांगे तीनशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पंधरा किलो वजन, तीनशे सत्तर रुपये कॅरेट, तीनशे सत्तर. एकशे एकशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो. वन एट झिरो, एकशे ऐंशी रुपये कॅरेट गावठी वांगे, वन एट झिरो, पंधरा किलो वजन. दोन दोनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गावठी वांगे टू नाईन झिरो, दोनशे नव्वद रुपये कॅरेट गावठी वांगे.
अशा प्रकारचा आर्यन व्हरायटीचा माल पाहू शकता मित्रांनो, तीनशे रुपये crate, three three zero zero,
साडेचार.
तीनशे रुपये कॅरेट. आर्यन व्हरायटी तीनशे रुपये कॅरेट.
माऊली का ये रे.
हां नमस्कार.
तीनशे
तीनशे रुपये गेलं आहे. चल भाऊ, हात चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चारशे, चौदा किलो वजन, चारशे रुपये कॅरेट, चारशे चारशे रुपये कॅरेट. रुशियन व्हेरायटी कारलं चारशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चौदा किलो वजन. रुशियन आहे का आर्यन आहे? रुशियन आहे, रुशियन. चारशे वीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल चारशे सत्तर आहे. चारशे सत्तर गेला का? चारशे सत्तर का? एकदम चारशे सत्तर रुपये कॅरेट. ओके. अशा प्रकारचे प्रगती व्हेरायटीचे कारले मित्रांनो पाचशे वीस रुपये कॅरेट, पाचशे वीस रुपये कॅरेट. थोडा भाव कमी झाला कालच्यापेक्षा याचा. काल सहाशे दहा किलो होतं मित्रांनो. पाचशे वीस रुपये कॅरेट, चौदा किलो वजन. दोनशे बासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा निर्मल व्हेरायटी का हो? दोनशे बासष्ट रुपये कॅरेट, टू सिक्स टू, अठरा नग, दोनशे बासष्ट. अशा प्रकारचा माल हा बदला आहे ना? हा एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा बदला माल पाहू शकता मित्रांनो.
शंभर रुपये देऊन टाकलाय तुम्ही एवढा आवाज पुढं तुम्हाला काही नाही.
एकशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट
आम्ही ऐरबी ठेवलं ह्या
बदला माल.
तरी झालं ना, मला नाही ना. आता ह्या पाय खाली काय आहे, तू पाय खाली काय आहे? ते नाही फोडले म्हणून ना.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज किती कॅरेट आणले होते दुधी?
आज दहा.
दहा कॅरेट. कोणती व्हेरायटी?
निर्मल.
निर्मल अठ्ठेचाळीस, अठरा नग. काय भाव गेला आज?
तीनशे.
एकवीसशे काय एकवीसशे पन्नासला सात कॅरेट.
हा.
आता परत दुसरी चक्कर कधी?
दुसरे परवा.
परवा का? काय भाव गेला?
तीन हजार साडेतीन हजार.
तीन हजार पाचशेला
तीन हजार पाचशे.
किती कॅरेट?
पंधरा.
पंधरा नाही दे इकडं लेबल दे. दहा कॅरेट लिलाव आहे, साडेतीनशे रुपये कॅरेट. तुझं गाव कोणतं आहे? गाव दिंडोरी.
नरवर बारा.
तीनशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा तीनशे पन्नास रुपये कॅरेट आहे. का याचं लेबल? चार हजाराला दहा कॅरेट.
कोणती व्हेरायटी? निर्मल. चारशे रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा अठरा नग. यंजा यंजा व्हेरायटीचा दोडका मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. सहाशे अठ्ठावीस रुपये कॅरेट यंजा व्हेरायटी, सहाशे अठ्ठावीस, सहाशे अठ्ठावीस रुपये कॅरेट. दादा, ही कोणती व्हेरायटी आहे? सोरठ व्हेरायटी, सातशे सत्तर रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सोरठ व्हेरायटी सातशे सत्तर, सातशे सत्तर,
काय झाला रे? सारखं झाले तुम्ही.
आठशे. ही सोरठ आहे का? सोरठ व्हेरायटी आठशे रुपये कॅरेट, आठशे रुपये कॅरेट, चौदा किलो वजन मित्रांनो, सोरठ व्हेरायटी. आजचे लिलावाचे फ्लावरचे बाजारभाव झालेले आहेत मित्रांनो. ऐंशी रुपयापासून ते एकशे वीस रुपयेपर्यंत होतं, दहा नग. अडीचशे रुपये कॅरेट आहे, अडीचशे रुपये कॅरेट.
काय येते भाऊ आम्हाला दहा किलो लावून राहिला होता.
कोणती व्हेरायटी दादा माहीत आहे का? व्हेरायटी कोणती आहे हो? कीर्तिमान. काय भाव विकला आज? तीनशे रुपये कॅरेट कीर्तिमान टोमॅटो. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. माल एकदम फ्रेश आहे. चारशे रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. चारशे रुपये कॅरेट शाहू टोमॅटो,
कच्चा पाहून दे थोडासा. हा बाय कच्चा आहे थोडासा. पाड बरं जाळी पाड ना.
चारशे रुपये कॅरेट.
करून ठेवलंय बाबा. एकशे वीस रुपये लावा, जाऊ दे.
दीडशे रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोबी एकशे पन्नास रुपये कॅरेट, बारा नग. सहाशे रुपये कॅरेट कांदा, अशा प्रकारचा माल पाहू शकता. सहाशे रुपये कॅरेट कांदा.